भारत माता की जय. भारत माता की जय. गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांचा अधिकार. गुणवत्तापूर्ण शिक्षण.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
हिंगोलीच्या जवळपाशी रोडवर असलेल्या पोदार शाळेच्या अ, ढसाळ नियोजनाच्या विरोधामध्ये आज सकाळपासूनच पालकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. पालकांच्या काय मागण्या आहेत आपण स्वतः त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. तुम्ही पालक आहात, काय तुमचं म्हणणं आहे? अगदी अगदी थोडक्यात थोडक्यात चला.
विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे ही एकच आमची रास्त मागणी आहे आणि याचा प्रशासनानं, शाळा प्रशासनानं विचार करून यावर तात्काळ कारवाई करावी.
निश्चित. अजून आपल्यासोबत काही पालक आहेत, तुम्ही क- कसं बघता, काय सकाळपासून काय मागणी काय तुमची?
आमची बेसिक मागणी ही आहे की भारतामध्ये एन सी आर टी ही जी काही एक संस्था आहे ती केंद्र शासनाच्या केंद्रीय विद्यालय एवं नवोदय विद्यालयाचा आणि एवं भारताचा अत्यंत महत्त्वाचा बेसिक सिलेबस फाउंडेशन करणारी संस्था आहे आणि भारतीय संविधानानुसार ती काम करत आहे. या संस्थेने जे पुस्तकं काढलेली आहेत त्याची किंमत केवळ चाळीस रुपये आहे. यांच्या त्याच पुस्तकाची किंमत दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत आहे. यांचे ड्रेस, वह्या आणि पुस्तकांची स्वतःची फॅक्टरी आहे आणि तो विक्री व्हावी म्हणून या शाळेच्या माध्यमातून ते दरवर्षी विक्री करतात. महाराष्ट्रामध्ये जवळपास यांच्या ऐंशी शाळा आहेत, त्यामधली एक शाळा हिंगोलीमध्ये आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचा सी बी एस सीच्या पॅटर्नप्रमाणे जे काही केंद्रीय नवोदय विद्यालयाला जे सिलेबस आहे तोच या ठिकाणी शिकवला आणि त्याच पुस्तकामधून शिकवला तर पालकाची लूट होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणच्या शाळेला पालकांच्या बैठकी असतील, त्याचबरोबर सिलेबस पूर्ण न करणे असेल, विद्यार्थ्यांना प्र उत्तरपत्रिका जे काही असतात विद्यार्थ्याचे ते पालकांना दाखवणे असेल किंवा मार्क तेवढे न पडत असताना फुगून मार्क वाढून शाळेचे नावलौकिक करणे असेल, अशा प्रकारचा उद्योगधंदा पोद्दारने चालू केलेला आहे. यावर प्रशासनाने एवं राज्य शासनाने एवं केंद्र शासनाने तातडीने कार्यवाही करून योग्य ती निर्णय पालकांना द्यावा.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही सकाळपासून बसला.
शाळेनं जे <clears throat> शाळेनं जे फर्जी प्रकारचं कारभार इथं चालू ठेवलेला आहे ते सर्वप्रथम बंद व्हायला पाहिजे. जे शाळेचं इथलं टॉप मॅनेजमेंट आहे, जसं प्रिन्सिपल हे ज्यांचं काही कंट्रोल राहिलेलं नाही शाळेवर, व्हाईस प्रिन्सिपल असो किंवा कॉर्डिनेशनवाले लोक असो, तर त्यांचं तात तातडीनं बदली व्हायला पाहिजे आणि पोद्दार शाळेच्या वरच्या टॉप मॅनेजमेंट लोकांनी याच्या दखल घेऊन ताबडतोब आम्हाला आमच्या समस्यांचं समाधान द्यायला पाहिजे.
हे होते पालक. खरं म्हणजे स्टेशनरी जे पुस्तकं आहेत त्यामध्ये, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं जे गणवेश आहे त्यामध्ये पालकांची आर्थिक लूट होत आहे, त्याचबरोबर शाळेतील गुणवत्तेचा जो दर्जा आहे तो घसरलेला आहे आणि याच्याच विरोधामध्ये पालकांचे हे आंदोलन सकाळपासून सुरू आहे. आता शाळा प्रशासन त्याचबरोबर महाराष्ट्र शासन यामध्ये हस्तक्षेप करून पालकांशी संवाद साधणार का आणि हे आंदोलन मागे ठरणार मागे घेणार का हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. माधव दिपके, एबीपी माझा, हिंगोली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.